निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन प्रदान करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतनाच्या संदर्भात वित्त विभागाचा नेमका काय शासन आदेश आहे ते आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वित्त विभागाचा 3 ऑक्टोबर 2025चा निवृत्तीवेतनधारकांच्या अनुषंगाने असणारा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि त्यानंतर आहे तो शासन निर्णय. महालेखापाल कार्यालय लेखा व अनुज्ञेयता मुंबई व नागपूर यांचेकडून यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना उपरोक्त वाचामधील शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या दिनांकापासून निर्गमित करण्यात आलेल्या व कोषागार कार्यालयामार्फत रक्कम प्रदान करण्यात आलेल्या सर्व प्रकरणी तसेच भविष्यात मंजूर करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्तीवेतन प्रकरणी निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश इत्यादी डिजिलॉकर सेवेशी दिनांक 6/10/2025 पासून संलग्न करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. निवृत्तीवेतन वाहिनी ही प्रणाली निवृत्तीवेतन धारकांसाठी त्यांच्या निवृत्तीवेतन प्रक्रियेच्या सुरुवातीपासून ते निवृत्तीवेतन प्रदान करण्यापर्यंत एकल खिडकी आज्ञावली असून निवृत्तीवेतनधारकांना त्यांचे डिजिलॉकर खाते निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीसोबत संलग्न करण्याचा आणि EPPO, EGPO, ECPO सहजतेने डिजिटल स्वरूपात मिळवण्याचा पर्याय याद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. संचालनालय लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई आणि महालेखापाल कार्यालय लेखा व अनुज्ञेयता मुंबई व नागपूर यांच्यामार्फत विकसित करण्यात आलेल्या अनुक्रमे निवृत्तीवेतन वाहिनी आणि EPPO, EGPO, ECPO प्रणाली या डिजिलॉकर सेवेशी संलग्न केल्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या वैयक्तिक डिजिलॉकर लॉगिनमधून निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश अधिक सुलभतेने आणि तत्परतेने उपलब्ध होतील. EPPO, EGPO, ECPO प्रदान आदेश डिजिलॉकरमध्ये उपलब्ध होण्यासाठी निवृत्तीवेतनधारकांनी अनुसरावयाची कार्यपद्धती सोबतच्या परिशिष्ट 1 मध्ये नमूद करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्याने पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला परिशिष्ट 1 दिसत आहे, त्याच्यामध्ये EPPO, EGPO, ECPO प्रदान आदेश डिजी लॉकरमध्ये उपलब्ध होण्यासाठी निवृत्त वेतनधारकांनी अनुसरावयाची कार्यपद्धती कशी आहे ते आपण जाणून घेऊ शकता. डिजी लॉकरचे खाते उघडणे, विभाग शोधणे, माहिती भरून दस्तऐवज मिळवणे, EPPO, EGPO, ECPO उपलब्ध होणे आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. महत्त्वाचा असा वित्त विभागाचा शासन निर्णय आहे, तो आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.